K one news Maharashtra Jintur collision प्रहार संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष परभणी येथे चक्काजाम आंदोलन रस्त्यावर पत्ते खेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध. कर्जमाफीची मागणीसाठी परभणी प्रहार संघटनेच्या रास्ता रोको आंदोलन संबंधित करताना माधुरीताई क्षीरसागर K one news Maharashtra Jintur बाबा राज के साथ.
कर्जमुक्तीचे फॉर्म गावोगावच्या शेतकऱ्यांकडनं भरून घ्या, बरोबर आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांची पण अशी भूमिका झाली, पाच सहा कार्यकर्ते लढतील बाबा, परस्पर झालं तर झालं. जनचळवळ उभी करा, मोठं आंदोलन उभं करा, तर आपण पुढे जाऊ शकू. नाहीतर हे सरकार आज आपल्यासारख्यांना जनसुरक्षा कायदा लागू आहे. अनेक लोक मनात त्यांच्या दहशत तयार करायचं काम करतोय. इथं बसलेले सगळे निडर लोक आहेत, त्या जनसुरक्षेला घाबरणारे नाही, जेलमध्ये टाकलं तरी घाबरणारे नाही. आम्हाला जेलमध्ये केसेस होणार हे समजून उमजून आलेले कार्यकर्ते आहेत. परंतु एक लक्षात घ्या, या सगळ्यांच्या मागं मोठा जनसमुदाय तयार करणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे, बरोबर आहे. हे सगळं तोडावं लागेल आणि गावोगावच्या कार्यकर्त्यांना संघटित करून ह्या परभणीच्या चारी बाजूचे रस्ते जेव्हा आम्ही बंद करू तेव्हा सरकार हलेल. असं प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यात झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी जोरदार तयारी. आज परभणीत जसे आपण सर्व एकत्र आलो तसे जिल्ह्या जिल्ह्याचे कार्यकर्ते एकत्र आले तर या सरकारला भूमिका घ्यावी लागणार आहे. आम्हाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, बरोबर आहे. आज आम्हाला डीए खताचे बियाणाचे भाव एवढे वाढलेत, कुठल्याही अर्थानं आम्हाला हे परवडत नाही. आणि हा सरकार हे जर असं वागत असेल तर या सरकारला सत्तेवरनं खाली खेचू आणि जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत आमचा.